त्याला पार त्या डोनाल्ड ट्रम्प संग नेलं तरी मला काय गरज नाही <laughs> याच्यात तपासणीला पाठवायचं हा याच्यात दादांनी त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीस वाईट करी <laughs> मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपाता चुकीली दादा जर तुमच्या पोरावर असं घातपात काय सांगा तुम्ही गब्बासणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव माधव टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भायचा टाइम तेच झालं बार बार तेच माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेता दोन हजार एकोणतीस ला तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाले ते ना आ, मला ते बोलायला लावू नका दादा मी मिड्या पुढे बोलन <laughs> तुमची किती तोंडाचं पाणी पळाल होत ना मी बोल ना असे दादा मिड्यात तुम्ही कसे पळत होता कोणाला पळीत होतात किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला हे विसरू नका मला खरं बोलायला लावू नका मीडियात तुम्ही जर त्याला नाही पाठविला ना एकोण ला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटावर विसरून जाईल मी सरत नाही मी सुद्धा लई कोणती आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करेल प्रकाश आंबेडकरांनी